मरणाच्या दारात उभ्या असलेल्या एका तरुणाने जाता जाता असं काही केलंय की त्याच्यामुळे आज तब्बल तिघांना जीवनदान मिळालंय. वसईच्या असणाऱ्या सत्यम दुबेला वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी डॉक्टरांनी ब्रेनडेड घोषित केलं. या कठीण काळात सत्यमच्या आईवडिलांनी आपल्या मुलाच्या मृत्यूचं दुःख बाजूला ठेवून एक धाडसी निर्णय घेतला, तो म्हणजे अवयवदानाचा. सत्यमचा मागच्या आठवड्यात बाईक ॲक्सिडेंट झाला होता आणि तो रिद्धिविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये होता, पण डॉक्टरांनी त्याला ब्रेनडेड घोषित केलं. हॉस्पिटलमधल्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी आणि डॉक्टरांनी सत्यमच्या वडिलांना ऑर्गन डोनेशनचं महत्त्व समजावून सांगितलं. त्यांच्या या निर्णयामुळे सत्यमच्या शरीरातील अवयवांनी तीन गरजू लोकांना जीवनदान मिळालंय. सत्यमचं यकृत, त्याच्या दोन किडनी आणि डोळे हे गरजू रुग्णांपर्यंत पोहोचवले गेले. त्यामुळे एकाच वेळी तीन घरांमध्ये आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण या सत्यममुळे निर्माण झालंय. आज मुलाबाबतीत हा आदर्श निर्णय घेणारे पालक असलेले सत्यमचे वडील सांगतायत की एका बाजूला त्याचं आयुष्य संपलं असलं तरी दुसऱ्या बाजूला तो तिघांमध्ये जिवंत असणार आहे. सत्यम दुबे हा अवयवदान करणारा सर्वात तरुण डोनर ठरलाय. त्याच्या पालकांच्या धाडसाने हे सिद्ध केलंय की आयुष्याचा शेवट हा दुसऱ्यांसाठी जीवनदान देण्याची सुरुवात असू शकतो. अवयवदान हे खरंच महादान आहे. सत्यमच्या या महान कार्याला सलाम.